केंद्र शाळा बोलोली आणि विद्यामंदिर उपवडेमधील विद्यार्थ्यांसाठी मोफत panhala अभ्यास आणि निसर्ग सहलीचं आयोजन करण्यात आलं होतं. इतिहास अभ्यासक राम यादव आणि अमित अडसूळ यांनी विद्यार्थ्यांसमवेत विविध ऐतिहासिक ठिकाणांना भेटी देऊन पन्हाळ्याचा इतिहास आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा पराक्रम सांगितला. निसर्ग मित्र परिवार आणि संजय पोद्दार यांनी केंद्र शाळा बोलोली आणि विद्यामंदिर उपवडेमधील पन्नास विद्यार्थ्यांसाठी panhala अभ्यास दौरा आणि निसर्ग सहलीचं आयोजन केलं होतं. निसर्गातील पक्षी, प्राणी, वनस्पती, कीटक, जैवविविधता याबद्दल विद्यार्थ्यांना माहिती सांगण्यात आली. तसंच गुळवेल, गोकर्ण, शेंद्री, जारुलच्या बिया आणि निसर्गविषयक पुस्तकं मुलांना भेट देण्यात आली. निसर्ग भ्रमंती करताना विद्यार्थ्यांनी उन्हापासून बचाव करण्यासाठी डोक्यावर एरंडाची पान आणि गांधी टोपी घातली होती. तर पन्हाळगडचा रणसंग्राम हा थर्टीन डी शो सुद्धा विद्यार्थ्यांनी अनुभवला. गटशिक्षणाधिकारी समरजित पाटील, प्रकाश आंग्रे, विजय ओतारी, मुख्याध्यापक डी डी पाटील, मुख्याध्यापक सर्जेराव खाडे यांचं या उपक्रमासाठी सहकार्य मिळालंय. यावेळी डी के कांबळे, प्रकाश काताडे उपस्थित होते.